कुमठे गावचे सुपुत्र शादाब शेख यांची SRPF राज्य राखीव पोलीस दलामध्ये निवड. माजी खासदार संजय काका पाटील यांच्या हस्ते सत्कार. तासगाव तालुक्यातील कुमठे गावचे सुपुत्र शादाब कलंदर शेख यांची SRPF group number 7 Daund Pune येथे निवड झाल्याबद्दल कुमठे गावचे माजी सरपंच महेशदादा पाटील यांच्या वतीने माजी खासदार संजय काका पाटील यांच्या हस्ते त्याचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपसरपंच वसंतांना पाटील, नितीनअण्णा चव्हाण, संजय एडके, संतोष पाटील, आमिर मुलानी तसेच ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन, उपचेअरमन, संचालक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, कुमठे.
आम्हाला अभिमान आहे कुमठेकरांना की आमच्या गावचा एक हा धान्यवाघ हा सीमेवरती चाललाय, त्याला लाख लाख शुभेच्छा. त्याच्या कष्टाचं चीज झालं. पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत कुमठे आणि श्री शिवप्रतिष्ठानतर्फे मी शुभेच्छा देतो आणि त्याच्या भावी आयुष्यास शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.